आपण पाहताय हे माण तालुक्यातील हिंगणी गावातून जाधव वस्ती, खांडेकर वस्तीकडे जाणारा रस्ता. या रस्त्याची इतकी प्रचंड दुरावस्था झालेली आहे की वाहनं जाणं शक्य नाही. पावसामुळं सगळा चिखल झालेला आहे आणि या चिखलातून मोटरसायकल स्वारांना वाट काढून जावं लागत आहे. या रस्त्यामधून जाताना लोकांचे जीव नकोसे झालेले आहेत. खड्ड्यातून रस्ता आणि रस्त्यात खड्डा अशी अवस्था या माण तालुक्यातील हिंगणी गावाच्या रस्त्याची झालेली आहे. अतिशय दुरावस्था झाल्यामुळं ग्रामस्थ वैतागलेले आहेत. अनेक वेळेला या रस्त्याची पाहणी झाली, दोन वेळा मुर्मीकरण झालं, गट विकास अधिकाऱ्यांनी पाहणी करून गेले, मात्र आपण बघताय की या रस्त्यामधून जाताना कशी कसरत करावी लागते. समोर येणाऱ्या वाहनाला साईड देताना पुढच्याची घुंबेरी तर उडतेच, पण कधी रस्त्याच्या चिखलामधून रस्त्यात पडणार याची गॅरंटी राहिलेली नाही.
नाही ह्याच्या जातोय.
मग अशा पद्धतीनं जर ग्रामीण भागाचा विकास होणार असेल तर धन्य ते राष्ट्र, धन्य तो महाराष्ट्र असं म्हण. आता या रस्त्यावरून जायचं कसं हा मोठा प्रश्न निर्माण झालेला आहे. आणि कसं जाणार? गावात जाणाऱ्या लोकांची, महिलांची इतकी वाईट अवस्था कुठं तुम्ही पाहिलेली नसेल. दुष्काळी ग्रामीण भागात राहणाऱ्या या लोकांना कुणी वाली राहिलं आहे का नाही? पण हो, आता तर आपलं राष्ट्र महान राष्ट्र होणार, ग्रामीण भागातल्या लोकांना सगळ्या सुविधा मिळणार, मात्र ते फक्त कागदावर. प्रत्यक्षात दोन वेळा रस्ता दुरुस्त झाला, पैसे खर्च झाले, पण नागरिकांना, ग्रामस्थांना त्याचा लाभच झाला नाही. मग अशा पद्धतीनं ठेकेदारांनी चालवलेल्या देशाच्या या अवस्थेला कोण जबाबदार आहे? तर मग बघा, तुम्ही विचार करा, येणाऱ्या निवडणुकीमध्ये तुम्ही याचा जाब विचारणार आहे का? आणि तुम्ही जाब विचारणारच नाही तर पुन्हा तुम्हाला या चिखलाच्या रस्त्यात पडून खड्ड्यात जावं लागणार आहे आणि पुन्हा एकदा टाळ्या वाजवून जय महाराष्ट्र म्हणावं लागणार आहे.
देशी बोलायचं.
आता बघा, तुमच्या हातात काय आहे, तुम्ही काय करणार एवढं मात्र नक्की ठरवा आणि विचार करा, आपला महाराष्ट्र कुणीकडे चालला आहे.
कसं तर झालं तर कोण येते बापू? काय माहिती, गेलंय बापू.